हम्म, मुलांना मजेत ना? मुलांना आजकाल आपण खूप ऐकतो ना की pollution वाढलं आहे, पर्यावरण बिघडलं आहे, जंगल तोड करून त्या जागी फ्लॅट्स बांधले जातात, त्यामुळे पर्यावरणाचा तोल बिघडतो आहे, त्यामुळे आजार पण वाढले आहेत. तर मुलांनो, हा तोल बिघडणं, पर्यावरण बिघडणं म्हणजे काय याबद्दलच आज मी शिल्पा नानी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. जशी नानी सरला मी हिंदीत सांगते ना तशीच. गोष्टीचं नाव आहे आजोबा घरी या ना. ऐका हां मुलांना, एक मुलगा होता वीर नावाचा. तो गावात आपल्या आईबाबा आणि आजोबांबरोबर राहत असे. त्याचे आपल्या आजोबांवर खूप प्रेम होते. तो सतत आजोबांच्या मागे पुढे फिरत असायचा. बर त्यांच्याबरोबर शेतात जायचा, त्यांच्याबरोबर त्याला खूप मजा यायची. थोड्या दिवसांनी काय झालं की वीरच्या बाबांची जवळच्या शहरात बदली झाली. नोकरी त्यांना नवीन नोकरी मिळाली व वीरला आपल्या आईवडिलांबरोबर शहरात जावं लागलं. गाव सोडून पण गाव सोडून पण त्याला गाव सोडून जाताना खूप वाईट वाटत होतं. आजोबांना गावात सोडून जाणं त्याला जीवावर येत होतं. तो आजोबांना म्हणाला, आजोबा तुम्ही पण चला ना प्लीज शहरात, मला करमणार नाही तुम्ही बरोबर नसलात की, चला ना आजोबा प्लीज. त्यावर आजोबा म्हणाले, नाही रे बेटा वीर, मला गावातच राहायला आवडतं आणि इथे माझी कामं पण खूप आहेत ना, तू जरूर जा, तिथे मोठ्या मोठ्या शाळा आहेत, तिथे तू छान शिकून मोठा हो आणि सुट्टी लागली शाळेला की येत जा गावात मला भेटायला. मग वीर आईबाबांच्या बरोबर शहरात आला. सुरुवातीला त्याला अजिबात करमत नसे, आजोबांची खूप आठवण येई. पण मग हळूहळू त्याला मित्र मिळाले आणि शहरात त्याचं मन लागू लागलं, आवडायला लागलं त्याला तिथे. पण जेव्हाही शाळेला सुट्टी लागायची तेव्हा वीर गावात जाई आजोबांना भेटायला. एकदा काय झालं की गावात वीर आला होता. दिवसभर उन्हाळक्या करीत गावात फिरत असायचा, एन्जॉय करत असायचा आणि आजोबांना शहरातले गमती जमती पण सांगायचा. संध्याकाळी आजोबांकडून गोष्टी ऐकायला बसायचा. तेव्हा तो आजोबांना म्हणाला, आजोबा मी तर गावात येतो तुम्हाला भेटायला, पण तुम्ही तर कधीच येत नाही शहरात, म्हणजे सिटीमध्ये आमच्या घरी. कितीही आग्रह केला तरी तुम्ही नाहीच म्हणता. यावेळी मात्र मी तुम्हाला बरोबर नेणारच आहे, शहरात यावंच लागेल तुम्हाला, मी बरोबर घेऊन जाणारच यावेळी. तुम्ही जर नाही म्हणालात ना तर मी तुमच्याशी बोलणारच नाही मुळे. त्यामुळे आजोबांना वीरचं ऐकावंच लागलं.
वीर खुश झाला. सर्वजण शहरात आले. आजोबांना सर्व फिरून त्याने दाखवले व आपल्या मित्रांशी पण ओळख करून दिली. रविवारचा दिवस होता. वीर आजोबांना घेऊन शहर दाखवायला गेला. समुद्रकिनारी गेले सर्व दोघंजणं, मंदिरात गेले. नंतर एका मोठ्या मॉलमध्ये वीर मध्ये दोघं आले आणि वीर म्हणाला, पहा आजोबा, इथे किती मोठा मॉल आहे, इथे सर्व काही मिळतं. मग तिथे हिंडून फिरून खरेदी करून बाहेरच हॉटेलमध्ये खाऊन पिऊन दोघंजणं घरी आले. थकले होते. दोघंही लवकर झोपून गेले. रात्री अचानक वीरला काहीतरी मोठ्याने मोठ्या मोठ्याने श्वास घेण्याचा आवाज आला. वीरने डोळे उघडून पाहिलं तर आजोबा पलंगावर उठून बसले होते व जोर जोराने श्वास घेत होता. त्यांना श्वास घेताना त्रास होत होता, जरा दम लागत होता. वीर म्हणाला, काय झालं आजोबा? आजोबा काहीच बोलू शकत नव्हते. वीरने पटकन लाईट लावला आणि आजोबांना प्यायला पाणी दिलं. आईबाबांनाही उठवून आणलं. बाबा पण म्हणाले, अरे काय होतंय तुम्हाला? पण आजोबा काही सांगू शकत नव्हते, बोलू शकत नव्हते. तेव्हा त्यांची बिघडलेली तब्येत पाहून वीरच्या बाबांनी लगेच गाडी काढली व ते आजोबांना हॉस्पिटलमध्ये म्हणजे मोठ्या दवाखान्यात घेऊन गेले. वीर खूप बेचैन होता, खूप काळजीत होता घरी. त्याला काही केल्या चैन पडेना. तो आईला घरी वारंवार म्हणत होता, काय झालं गं आई आजोबांना? कालच तर गावी ठीक होते, दिवसभर पण ठीक होते माझ्याबरोबर, आता काय झालं आजोबांना? <clears throat> आई म्हणाली, वीर अरे आता त्यांना हॉस्पिटलमध्ये डॉ डॉक्टर तपासतील, औषध देतील तर सर्व ठीक होईल व तुझ्या बाबा बाबांनीही आपल्याला बाबांचाही आपल्याला लगेचच फोन येईल, तर तू नको काळजी करूस, आजोबांना लवकर बरं वाटेल हो. बाबांचा पण लगेचच फोन आला की आजोबांना श्वास घेण्याचा त्रास होत होता म्हणून ऑक्सिजन लावला आहे, औषधोपचार म्हणजे ट्रीटमेंट पण सुरू आहे. डॉक्टरनी त्यांना सांगितलं आहे की पेशंटला दवाखान्यात भेटायला येण्याची वेळ उद्या संध्याकाळची आहे. वीरची आई म्हणाली, आपण दोघं उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊ हां वीर, आता तू झोप. मग दुसऱ्या दिवशी वीर आईबरोबर हॉस्पिटलला गेला तर आजोबांच्या नाकावर नळी लागली होती. वीर म्हणाला, हे काय हे काय बाबा? बाबा म्हणाले की आजोबांना ऑक्सिजन देत आहेत कारण त्यांना श्वास घ्यायला त्रास होत आहे व प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन कमी पडतो आहे, म्हणून हा ऑक्सिजन मशीनने दिला जातो आहे आजोबांना. वीर म्हणाला, बाबा पण आम्हाला तर शाळेत शिकवतात की प्राणवायू झाडं देतात म्हणून, मग मशीननी का बरं देत आहेत आजोबांना प्राणवायू? डॉक्टरनी सांगितलं आहे तसं की आजोबांना चार दिवस इथे राहून मशीननी ऑक्सिजन देऊ व नंतर अशा जागी त्यांना घेऊन जाऊ की जिथे हिरवळ आहे, झाडं खूप असतील, शांत वातावरण असेल, गडबड गोंधळ आवाज नसतील अशा जागी. मग चार दिवसांनी आजोबांना घरी आणल्यावर वीरला जरा छान वाटलं. पण लगेच त्यानंतर त्यांना गावी घेऊन गेले बाबा, जिथं हिरवळ व खूप झाडे झुडपे असतात ना तिथे. गाडी रिक्षाचे मशीन्सचे आवाज, गोंधळ नसतो, शांत वातावरण असतं व भरपूर प्राणवायू असतो झाडांमुळे. अशा जागी आजोबांना फ्रेश वाटू लागलं. <coughs> तब्येत एकदम छान झाली. वीर पुन्हा शहरात आला आजोबांना गावी सोडून. त्याची शाळा होती ना. पण मग ख्रिसमसच्या सुट्टीत वीर परत आजोबांना भेटायला गावी येतो व आजोबांना फ्रेश पाहून खुश होतो. आजोबांना म्हणतो, आजोबा तुमची तब्येत गावी उत्तम ठणठणीत राहते, मग शहरात असं काय होतं की ज्यामुळे तुमची तब्येत बिघडते? त्यावर आजोबा म्हणतात, अरे शहरात pollution जास्त, गाडी, scooter, autorickshaw, machines, factory यामुळे हवेत प्रदूषण खूप वाढतं व झाडं कमी असतात ना. झाडं खूप असली की प्राणवायू देतात व हवा शुद्ध होते. गावात वाहनं, मशीन्स कमी आणि म्हणून आवाजही कमी, प्रदूषणही कमी आणि झाडे जास्त म्हणून प्राणवायू जास्त, हवा शुद्ध राहते, गोंधळ कमी असतो, म्हणून सर्वांच्या तब्येती छान राहतात. शहरात झाडं कापून टाकतात, तिथं सिमेंटच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधतात, पण ही शहरात प पाणीही शहरात तेवढं शुद्ध नसतं, म्हणून सर्वांच्या तब्येती बिघडतात. गावात नदी असते व पाणी आणि ही हवा सर्व निसर्गामुळे शुद्ध असतं, भरपूर हिरवळ आणि भरपूर झाडे. वीर मन लावून सर्व ऐकत असतो. तो म्हणतो, आजोबा मला आत्ता कळलं की झाडं कापणं बंद केलं पाहिजे व खूप नवीन झाडं लावली पाहिजेत, म्हणजे पर्यावरण छान राहील, हवा शुद्ध राहील व प्राणवायू वाढेल, आजारपणं कमी होत होतील आणि लोकांच्या तब्येती छान राहतील आणि स्वच्छतेकडेही लक्ष द्यायला पाहिजे. मग वीरने एक आयडिया केली की त्याच्या वाढदिवसाला रिटर्न गिफ्टमध्ये त्यांनी कुंडीत लावून झाडं म्हणजे प्लांट्सच गिफ्ट दिली व प्रत्येकाने पाच झाडं लावायची असं सर्व मित्रांनी ठरवलं. शाळेत सर्वांना त्यांनी त्याचं महत्त्व वीरने समजावून सांगितलं. सर्व मित्र व तो असं मिळून सुट्टीच्या दिवशी कॉलनीमध्ये व पार्कमध्ये स्वच्छता पण करायला जाय जाणार होते असं ठरलं. शाळेत पण स्वच्छता मोहीम राबवली. स्वच्छता प्रत्येकाने ठेवायची असं ठरलं व तो आजोबांना म्हणाला, आजोबा आता पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा शहरात याल ना तेव्हा तुम्हाला हा बदल बघ घडलेला बघायला दिसून येईल. खूप स्वच्छता आणि नवीन झाड झाडे लावलेली दिसतील. आता तुमची तब्येत बिघडणार नाही आजोबा, तिथे बघालच तुम्ही.
हे ऐकून आजोबा वीरला जवळ घेतात व त्याच्या पाठीवर थोपटून शाबासकी देतात. वीर म्हणतो, आजोबा आता नक्की याल ना तुम्ही आमच्या शहरात राहायला? आजोबा घरी या ना नक्की, मला खूप आनंद होईल. तर मुलांनो, आता तुम्हीही वीरसारखाच बर्थडे सेलिब्रेट करणार आहात ना? ठरवा हां नक्की. रिटर्न गिफ्टमध्ये प्लांट्स म्हणजे झाडं द्यायची व सर्व मित्र मिळून कॉलनी आणि पार्क स्वच्छ ठेवायचा. बिल्डिंग, स्कूल पण स्वच्छ मध्ये पण स्वच्छता ठेवायची. कचरा करायचा नाही. म्हणजे सर्वत्र हिरवळ व खूप प्राणवायू, ऑक्सिजन मिळेल आणि पर्यावरणातले प्रदूषण होणार नाही. कळलं? तर मुलांनो, आवडली का ही गोष्ट? कळवा हां शिल्पा नानीला लाईक आणि कमेंट्स करून नेहमीसारखं. आणि भेटू पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.